तीन बिबट्यांना एका प्राण्याने घाम फोडले असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर कदाचित तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की हा लहान काळ्या रंगाचा प्राणी एकटा तीन शिकारींना आलटून पालटून लढत आहे. एकदा असे वाटते की बिबट्या त्याला मारून टाकेल, पण ते बिबट्याला शक्य होत नाही. या प्राण्याच्या जाड त्वचेमुळे आणि अप्रतिम ताकदीमुळे तो तिघांना चांगलाच लढा देत आहे. या लहान प्राण्याला हनी बॅजर किंवा बॅजर म्हणतात. या प्राण्याच्या लढाऊ स्वभावामुळे आणि जाड त्वचेमुळे इतर प्राणी त्याच्यापासून दूर राहतात. क्रूर प्राणी देखील क्वचितच त्यावर हल्ला करतात. कदाचित त्यामुळेच पळून जाण्याऐवजी तो तिन्ही बिबट्यांशी लढू लागला. या तीन बिबट्यांना या प्राण्याने चक्क घाम फोडला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
The two cubs are over here. The cubs are the ones that are going to mother's home because they can.
The honey badger would run away when he got the opportunity.